नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी नाश्त्यासाठी एक वाटी रवा आणि चुरमुरे घेतलेले आहे. तर ह्याच्यापासून मी आज नाश्ता बनवणार आहे रव्यापासून. तर ही एक वाटी रवा आहे, बारीक आहे, आणि ही एक वाटी चुरमुर आहे. छोटी एक वाटी घट्ट दही आहे, ही पण ह्यात टाकून घेतले मी. आणि थोडंसं पाणी ओतून मी बारीक करून घेणार आहे. तर हे मिश्रण मी असं वाटून घेतलेलं आहे. तर एका पातेल्यामध्ये काढून घेते. रवा बारीकच घ्यायचा आहे कधी बी. रवा, चुरमुरा आणि दही छान असं मिक्स झालेलं आहे. तर थोडंसं पाणी ओतून, एक ग्लास पाणी गेलेलं आहे ह्याला बारीक करण्यासाठी. तर ते थोडंसं पाणी ओतते आणि मिक्स करून काढते. तर मी मिक्सरच्या भांड्यातलं सगळं मिश्रण काढून घेतलेलं आहे. तर मी ह्यात चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ टाकले आणि थोडासा खायचा सोडा वापरणार आहे मी. थोडासा घेतला, जास्त नाही घेतलेला. तर आता हे मिक्स करून एक अर्धा तास मी ठेवणार आहे. जर वेळ असेल तुम्हाला तर एक तास दोन तास ठेवू शकता. आपलं ते पीठ भिजतंय तोपर्यंत मी काय करते, चटणी करून घेते. तर दोन कांदा चिरून घेतले, तर एक टमाटे चिरले, लसूण आहे, थोडंसं अद्रक, डाळ आणि एक तीन मिरच्या मी लाल घेतले त्या. ते आता ही भाजून घ्यायचं आपल्याला सगळं. कांदा मोठा चिरलाय का तर आपल्याला मिक्सरला वाटायचा आहे त्याच्यासाठी. त्याच्यासोबत मिरची पण भाजते आणि लसूणही टाकून घेते. तर आता कांदा चांगला भाजलेला आहे, मी टमाटर पण ह्यात टाकून घेते. टमाटर पण आणि डाळ पण टाकते. डाळ काय नाही भाजलं तरी चालतंय, डाळ भाजलेलंच असतं ते. पण एक दोन मिनिटासाठी मी ह्याच्यात मिक्स करण्यासाठी टाकून घेतले. तरी मिश्रण मी थंड करून मिक्सरच्या भांड्यात काढले. थोडीशी साखर घेतली मी आणि कोथिंबीर घेतली. आता ह्यात काय करायचं आपल्याला, थोडंसं पाणी ओतायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ओतून मी बारीक करून घेतलेलं आहे. आपण ह्याला आता फोडणी देऊन घेऊया. तर ते कांदा भाजल्यामुळे कढई लाल झालेली आहे. त्याच कढईत मी फोडणी टाकले, थोडंसं तेल ओतलेलं आहे, जिरी टाकले, मोहरी आहे, थोडासा कढीपत्ता आहे, उगं थोडीशी हळद टाकून घेतली मी. हे जे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे त्याच्यात टाकून घ्यायला लागले. थोडंसं पाणी ओतून घेते.
थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतले. भाजी छान असं चटणी सॉरी चटणी आहे आपली ही चटणी छान अशी शिजली गेलेली आहे. मी आता गॅस बंद करते. तुम्हाला घट्ट पातळ कशी बनवायची तसं तुमच्या अंदाजावर तुम्ही बनवू शकता. तर एक तासभर मी ही रवा आणि आपण चुरमुरे बारीक केलेलं भिजत ठेवलेलं, तर छान असं पीठ भिजलेलं आहे. आता आपण ह्याचं डोसे किंवा डोसा करायला घेऊया. तर तव्याला मी थोडंसं तेल लावून घेतलंय. आपल्याला छान असे दोन्ही साईडनं भाजून घ्यायचं आहे. आता आपण छान असं ह्याला पलटी मारून घेऊया. तर हे रव्याचं असल्यामुळे एकदम मऊ मऊ असं झालेलं आहे. ह्याला तुम्ही दोशी किंवा काय पराठे काय हे तर मी एक बनवून घेतलेलं आहे. हे थोडंसं रवा आणि दही चुरमुरे असल्यामुळे थोडासा चिकटपणा आणि एकदम मऊसूत अशी अशी होते बघा. तर तुम्ही पण अशा प्रकारे बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.